शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष विकास आघाडी, एक संधी नव्या पर्वाला, एक संधी विकासाला असं वाक्य घेऊन प्रभाग क्रमांक 12 अच्या उमेदवार महादेवी मल्लाप्पा बिराजदार यांच्या प्रचारादरम्यान आपण या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांची रणनीती आणि त्यांच्या अजेंड्याबाबत आपल्याला या ठिकाणी त्यांनी माहिती द्यावी.
या ठिकाणी जयसिंगपूर शिरोळ तालुका विकास आघाडी आणि जनसंघर्ष सेवा आघाडी यांच्यातर्फे आम्ही वार्ड क्रमांक 12मध्ये निवडणूक लढवत आहोत. महादेवी मल्लाप्पा बिराजदार शहीद भगतसिंगांच्या स्वप्नातील भारत घडावा यासाठी ही निवडणूक आम्ही लढवत आहोत. अन्न वस्त्र निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि आत्ताच्या आधुनिक गरजा आरोग्य आणि शिक्षण अशा एकूण 5 मूलभूत गरजा आहेत. या 5 मूलभूत गरजांची पूर्तता यासाठी भगतसिंगांचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्यासाठी महादेवी मल्लाप्पा बिराजदार या अतिशय ताकदीने या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. गेल्या वेळी आमची संधी थोडक्यात हुकली आणि त्यावेळी पाया रचला गेला आणि आज या ठिकाणी इतिहास घडतो आहे, कळस गाठला जातो आहे आणि या वार्डातल्या गोरगरिबांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्यांची परिपूर्णता व्हावे यासाठी आम्ही अहोरात्र काम करतो आहोत, त्याच्यावर अभ्यास करतो आहोत आणि या ठिकाणी इतिहास घडताना आपल्यालासुद्धा दिसतो आहे. आणि ही एक फार छोटीशी क्रांती आहे जयसिंगपूर नगरीच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं. आणि हा महाराष्ट्राला संदेश जातो आहे की भ्रष्टाचाराचा जर कळस झाला तर इतिहास कसा घडतो आहे, भ्रष्टाचाराचा कॅन्सर कसा नष्ट करावा याचं एक फार मोठं मूर्तिमंत उदाहरण लोकशाहीच्या मार्गातून जयसिंगपूर नगरी आपल्या सगळ्यांना देत आहे. आणि 12 नंबर वार्डामध्ये संजय पाटील कोथळीकर आणि महादेवी मल्लाप्पा बिराजदार आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार एक स्वच्छ सुंदर चारित्र्यचे उमेदवार सुदर्शन, खऱ्या अर्थानं सुदर्शन चक्र घेऊन ते या निवडणुकीमध्ये उतरत आहेत. आणि या जयसिंगपूर नगरीमध्ये नगराध्यक्ष स्थळ आमचे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून येतील आणि भ्रष्टाचारानं कळस गाठलेले जे काही विरोधक आहेत त्यांचा यात लोकशाहीच्या मार्गातून पानिपत होईल असा एक फार मोठा संदेश महाराष्ट्राला या जयसिंगपूर नगरीतून म्हणजे शाहूरायांच्या नगरीतून जात आहे. त्या सगळ्याचा आपल्याला अत्यानंद होत आहे. बोला.
जयसिंगपूर शहरामध्ये नेते मंडळींनी भ्रष्टाचाराचा कळस घातला आहे असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि हा भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी लोकशाहीच्या माध्यमातून तो कळस त्यांनी खाली कोलमडणार आहेत असा त्यांचा संकल्प आहे. एकूणच प्रचारसुद्धा शिगेला पोचलेला आहे, प्रचाराचाही कळस झालेला आहे, लोक बाहेर पडले आहेत, लोकांनीच निवडणूक हातात घेतल्यासारखं वाटतंय. आपल्याला बोलायचं आहे.
नमस्कार, मी महादेवी मल्लाप्पा बिराजदार 12 प्रभाग क्रमांक 12 अ मधून निवडणूक लढवित आहे. लोकांच्या ज्या क्षुल्लक गोष्टी आहेत त्या गोष्टीसाठी लोकांना ताटकळत बसावं लागतं. त्याच्यासाठी मला माझ्या परीनं जितकं शक्य होईल तितकं मी प्रयत्न करेन आणि ज्या महिलांच्या किरकोळ समस्या आहेत त्यासुद्धा प्रयत्न मी माझ्या प्रयत्नाने सोडवण्याचा प्रयत्न करेन. यादवनगरमधील जे झोपडपट्टीचे प्रॉपर्टी कार्डा झोपडपट्टींचे जे प्रॉपर्टी कार्डाचं काम आहे ते पण मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. महिलांचे जे शौचालयाचे प्रश्न आहेत ती संख्या थोडीशी कमी आहे, ते वाढवण्याचाही मी प्रयत्न करेन. आणि सिद्धेश्वर नगरमधील जे बगीच्याचं काम अपूर्ण राहिलेलं आहे ते पूर्ण करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करेन.
अनेक अपूर्ण कामं पूर्ण करण्याचा त्यांनी संकल्प आपल्यासमोर ठेवलेला आहे. पाहूया यावेळची निवडणूक कशी काय अजून रंगतदार होते. फक्त 2 दिवसानंतर आपल्याला निवडणुकीला समोर जायचं आहे, तोपर्यंत प्रचार हा शिगेला पोहोचलेला आहे. आपण पाहत आहात की संपूर्ण कार्यकर्ते आणि मतदार मंडळी त्यांच्या उमेदवाराचं चिन्ह घेऊन त्याच्या प्रचारामध्ये रमलेल्या दिसत आहेत.
यांचं एक 2 मिनिटं बोला.
राजे जयसिंग यांनी ही वसवलेली नगरी, म्हणूनच या शहराचं नाव जयसिंगपूर असं पडलेलं गेलेलं. तर बहुजन समाजाचं नेतृत्व तयार झालं पाहिजे, त्याशिवाय माणसाचा विकास एका जातीवर किंवा एका समाजामुळं विकास होत नाही. बहुजन समाजाला घेऊन जाणारा नेता एक रत्नाप्पा कुंभार झाला, त्यानंतर असा नेता ह्या शिरोळ तालुक्याला लाभलेला नाही. ही शोकांतिका या म्हणजे तालुक्याची. आणि आता काय झालेलं आहे साहेब, खरोखर याचा महादेवी मल्लाप्पा बिराजदार आणि सुदर्शन सदाशिवराव कदम आणि संजय कुमार वसंत पाटील ही तळागाळात काम करणारी लोकं आता निर्माण व्हायला लागलेली आहेत. धनशाही विरुद्ध बहुजन समाज असं हे आता वातावरण निर्मिती होत आहे. माणसाची किंमत गाढवापेक्षा सुद्धा कमी झालेली आहे. लक्षात घ्या, गाढव जर विकत घ्यायला गेलं तर कितीला घेत आहे, तर त्याची किंमत फार आहे. कुत्र्याचं पिल्लू आणायचं झालं तर त्याची किंमत किती घेता, चढ आहे. अरे अरे माणसा तू येडा का खुळा रे, पैशापुढे माणूस पाला पाचोळा रे, अशी ही अवस्था आज झालेली आहे. तर हे मोडून काढायचं असेल आणि खरी लोकशाही जर निर्माण करायची असेल तर तळागाळातला माणूस, महात्मा गांधीचं स्वप्न होतं तळातला माणूस सत्तेवर गेला पाहिजे तर ह्या भारताचं नंदनवन होईल. अशा पद्धतीनं जर समाजानं सुद्धा लोकांनी सुद्धा चार पैशाकडे बघून कुठं काय कर तर लोकशाही ही टिकणार नाही. उद्या तुम्हाला पश्चाताप करायची पाळी येईल, हे आज जयसिंगपूर नगरीत मी ठामपणानं सांगतो. म्हणून या तळागाळातील उमेदवारांना निवडून देणं ही काळाची गरज आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, कपबशी, कपाट आणि कपबशी या चिन्हावर मतदान उत्स्फूर्तपणे करून निवडून द्यावा अशी विनंती करतो.
दोन
आणि मी माझं छोटंसं मनोगत.
लोकशाही भारतातनं नष्ट होत चालल्या अशी भीती त्यांनी व्यक्त केल्या. लोकशाही वाचवायची असेल तर या उमेदवारांना विजयी करा असं ते म्हणतात.